शेतकरी मित्रांनो, आला आहे खास द्राक्ष पिकांसाठी मार्गदर्शक असं
पहिलं live mobile application Grape Master.
Grape Master, जिथे तुम्हाला मिळेल तुमच्या द्राक्ष पिकांच्या समस्यांचं लगेच उत्तर.
लक्षात ठेवा, नेहमी शेतकरी हितार्थ काम करणारा आधुनिक शेतीचा मोबाईल डॉक्टर Grape Master.
आजच डाउनलोड करा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, Grape Master आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत Grape Master ॲप वापरून दर्जेदार द्राक्ष उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्याची यशोगाथा. चला तर बघूया.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अनिल नामदेव गवळी, मुक्काम पोस्ट विंचुरी गवळी, तालुका जिल्हा नाशिक. शेतकरी बांधवांनो, आपण हा जो प्लॉट बघत आहात हा 24 सप्टेंबरची याची छाटणी आहे. जेव्हा मी Grape Master ग्रुप जॉईन केला सरांचा, त्याच्या अगोदर माझे काम लोकलचे होते, त्यात मला अनेक अडचणी यायच्या. परंतु आपण जसे बघत आहात की या व्हिडिओमध्ये जी हार्वेस्टिंग होत आहे त्यामध्ये साधारणपणे इथून मागचे जे काही हार्वेस्टिंग होते आणि जे काही काम होतं त्यात खूप मोठा बदल होत चाललेला आहे. या ॲपचा तुम्हाला खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आपण जर आपल्या प्लॉटची छाटणीची तारीख, जमिनीचा प्रकार आणि वेगवेगळ्या स्टेजेसला जाणाऱ्या पिटिओल याचे रिपोर्ट जर आपण या ॲपवरती पाठवले तर आपल्याला त्वरित तज्ज्ञांच्या मार्फत त्यावरील अचूक मार्गदर्शन तुम्हाला मिळत असतं. त्याचप्रमाणे या ॲपमध्ये आपण आपल्या प्लॉटमध्ये गेल्यानंतर आपल्याला काही समस्या दिसल्यास त्याचा फोटो काढून जर आपण या ॲपवरती पाठवला तर 1 तासाच्या आत त्या रोगाची लक्षणे, त्यावरील उपाय आपल्याला मिळत असतो. त्यामुळे याचा आपण जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.